ड्रायव्हर बैलाचे हिंद केसरी ड्रायव्हर आहे ते भेटले. तर मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय आमच्या गावाच्या शेजारी बैलगाडी शर्यत भरवलेला आहे. तर आम्ही तिकडंच चाललोय. तर आत्ता वाजताले संध्याकाळचे 5. तर माझ्यावर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. राकेश आहे. तर बैलगाडी शर्यत आतमध्ये, इथून आतमध्ये आहे. आपल्या रानाच्या बरोबर वरल्या साईडलाच ही शर्यत भरलेली आहे. कुठनं गाड्या लागल्यात. अरे अरे अरे. मोठमोठे बैल पण आलेले आहेत. बकासूर आणि महिब्या सुंदर, गिरणिकेचा राजा हा पण आलेला आहे. तर इकडं आतमध्ये मैदान चालू आहे. असे नामवंत बैल आलेले आहेत शर्यतीसाठी. जरा रस्ता खराब आहे इकडचा. मित्रांनो, आम्ही लोकेशनला पोचलेलो आहे. डायरेक्ट जिथून बैलगाड्यांची सुट्टी होती तिथंच आम्ही आलोय. खाली रानातच गाडी घातली आहे. इथून इथून बैल सुट्टी होतात, तिथंच आम्ही आलोय. एक बैल आहे बघा. मित्रांनो, बकासूरची सुट्टी चाललेला आहे. ह्या सीमेमध्ये बकासूर आहे. मित्रांनो, आता पहिल्या पहिल्या पहिला आले आले आपल्याला बकासूरची सेमी बघायला भेटलेली आहे आणि बकासूर हा सेमीला पण गट पास झालेला आहे. इसे बोलते बाग्या डॉन.
किल्ले मच्छिंद्रगडचा बबलू. अय, पुढे गेलेले 2 नंबरचा पुढे गेलेले मागे या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
भातोळे आपले बंडाशेट गावलेत. बंडाशेट मास्क लावला. पब्लिकचा चेहरा दाखवा तुमचा एकदा गाडा, तेजस्वी चेहरा दाखवा तुमचा. हे बंडाशेट. बाकी कधी आलाय?
बाकी सुखी.
इकडं आपली पब्लिक आहे सगळी. शेट बकाडॉन आपला तिकडं लागलाय पब्लिकडनं, कसं वाटतंय?
बकासूरची गाडी लागली की लय भारी पळाली गाडी.
सेमी गटात, सेमी गटात.
सेमी 3 मध्ये तास क्रमांक 1 वर पळाली मैबॅन बकासूर. एक नंबर गाडी पळाली पब्लिक कडनं.
एक नंबर पब्लिक.
सुपर फास्ट बबलू चाचा बसलेली गाडी.
होय,
मस्त वाटलं मैदानला येऊन आज.
बकासूर तुमचा फेमस आहे, म्हणजे आवडता बैल आहे.
हो हो,
तुमच्यामुळे आम्हाला सवय लागली बकासूरची.
चांगलं आहे की तुम्हाला पण नाद लागला.
<laughs> बाकी
बाकी बरं आहे, मैदानच एक नंबर.
मैदान. तो गट्ट्या, हे कृष्णा, याचं नाव माहित नाही काय तुझं?
कृष्णा सातपुते, कृष्णा सातपुते काय?
चिक्या, इकडे डिग्या. 10वीचा पेपर आहे, इकडं आला यो अभ्यास करायला सोडून बैलगाडी शर्यत. हे नादच असला हो बैलगाड्या शर्यत. नामवंत
नामावंत लखन आहे संभाजीनगरचा, बकासूर आहे
आणि बकासूर काही इश्यू नाही एवढा. आणि
आणि माहिबे आहे आणि कॉकटेल आहे पिंटू शेटचा, मांगड्याचा सुंदर आहे, गर्णिकेचा राजा आहे.
आणि सुंदर पण आहेत बघा.
गाड्या सुटल्या.
हो सुटले आहे आनंद.
ह्यो काय वायर आहे तिकडे.
गाड्या सुटल्यावर काय आनंद असते पब्लिक जावा मागणं नुसता पळ. आणि अभि झुंजार काले यांचा वायर पण आहे आता. आणि गिरणिकेचा राजा अच्युत ड्रायव्हर आहे. इकडं या साईडला गिरणिकेचा राजा आहे,
गर्णिकेच्या राजासोबत मांगड्याचा त्यांचा सुंदर
मांगडेला त्यांच्या सुंदर आहे इकडं.
कात्रजकर.
सुंदर असं मैदान भरलेलं आहे इथं.
या बुलेट बैलांचे मालक लाला शेठ देवराज यांच्याकडे सुंदर गाडी आहे.
हो.
त्यांचा नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी
पब्लिक कसं बाजूला काढायचं टेक्निक.
आणि समोरच्या त्यांना 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मना
सुटला, हा सुटला सुंदर.
नाही नाही नाही, सुंदर नाही.
मित्रांनो, जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त ही बैलगाड्या शर्यत आपण यांनी भरवलेले आहेत. तर नामवंत बैल इथं आलेले आहेत. बकासूर, सुंदर, बलमा, लखन असे बैल आलेले आहेत. तर तुम्हाला थोड्या वेळात आपण बैलांच्याकडे निघालोय, तुम्हाला बैल बिल सगळं दाखवतो. तर आपल्याबरोबर बंडा शेट आहेत आणि आपला दर्शन छोटे भाऊ बंधू आहे आमचे. <laughs> पब्लिक शूटिंग बैलगाड्या शर्यत. नादा पुढं काय आहे का इशा? ती स्क्रीन लावलेला आहे, याच्यावर सगळा निकाल आपला सुट्टा दिसतो याच्यावर. पब्लिक ढीक. तर ठाकूर आणि सुंदर आहे. बघू शकता, तिकडं ठाकूर आहे आणि हा सुंदर आहे. बकासूरकडे निघालो, बक्या डॉन. त्याला बघाय किती गर्दी आहे बघा इकडे. गर्दी ठीक आहे बकासूरसाठी. खेळणं आपल्याला दिसतोय का बघाय. चला, आपण बकासूरला भेटून आलोय. तर काही वेळात फायनल चालू होणार आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला फायनल बिनल सगळं दाखवणार. आपल्याबरोबर बंडा शेट पण असणार फायनल बघायला, कारण बकासूर असेल तिथं बंडा शेट हजर असतात. भेटले पब्लिक कडोईच.
आमची बैल आहे.
यो आपला बाजा रणजित.
आदत किंग रणजित.
ड्रायव्हर बैलाचे हिंद केसरी ड्रायव्हर आहे ते भेटलेला आहे. काल्याचं पब्लिक आपल्याला भेटलेला आहे. श्रीकांत
हाय.
काय भावा दिसलेला नाही लई दिवस झालं.
कुठं आहे?
इथंच आहे, तुझ्यापेक्षाच आहे, तुझ्या मनात भावा असणार की.
SI group आणि रिस्क ग्रुपचं काळीज म्हणून ज्या ड्रायव्हरकडे पाहिलं जातं असा छोट्या मामा कोराळचा मैदानात आला.
बकासूर आलेला आहे.
जाऊ द्या गाडी
बकासूर निघालेला आहे फायनल साठी.
राहिलंय का कोण? चला बैलगाडी मालक चला.
बकासूर फायनल साठी खाली गेलेला आहे.
बाकीचे या ना बाहेर.
इकडं पण बैल आलेला आहेत बघा.
या या बाकीचे बाहेर या.
साठी गाड्या सज्ज झालेल्या आहेत खाली.
स्पीकरवाले पलीकडला हॅलोजन तेवढं पलीकडं बघा, सोय करा पटकन,
काही वेळातच फायनल चालू होणार आहे. तर इकडचं बघू शकता, रातच्या 6 वाजलेल्या आहेत आणि प्रॉपर मॅनेजमेंट केलेलं आहे, लाइटिंग बिटिंग एकदम मस्त आहे.
कारण पुढे थांबण्यासाठी सुद्धा. आणि बैलाच्या इथं चिंतक आपण बैलगाडी
साठी गाड्या सज्ज झालेल्या आहेत खाली. काही वेळातच फायनल गाड्या सुटतील.
लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला सर्वांचे लाडकं live channel P3 live, Pawan Yadav Yerawale यांच्या वतीने या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण केलं.
आणि फायनल सुटला. बकासूर कसा हजारतोय. Public public public.
पुनरावृत्ती होणार, कारण सुरुवातच तशी झाली. वय झालं, परंतु अंगात रेग आणि धमक आहे.
राजा लागला. Drone drone drone.
आता शेवटचा फायनलचा फेरा पळणार आहे. निकाल म्हणजे निकालच आला पाहिजे. अजून 15 मिनिटं लागू द्या, पण निकाल हा एकदाच आला पाहिजे.
एक नंबर कोणी केला यात कळल.
मध्ये शिवराज दादा उभे राहिले आणि योग्य तो न्याय देण्याचं काम केलं. आम्हाला अभिमान आहे आणि सलाम आहे की दादा, अशीच तळमळ तुमची नेहमी राहील.
राकेश शेठ मुलाखत घ्यायला लागलेत. राकेश शेठ मुलाखत घ्यायला लागले.
अपेक्षा व्यक्त
कॅमेरामॅन संकेत सर.
राकेश, तुमच्या बैलावर अन्याय झाला होता.
रंजाची मुलाखत घ्या. मित्रांनो, बैलगाडी शर्यत संपन्न झालेली आहे. तर आत्ता या बैलगाडी शर्यतीमध्ये जिंकलेला आहे मांगडे ताते यांचा सुंदर. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला मी त्यांचा फोटो तुम्हाला दाखवीन आणि पुन्हा भेटू नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.